2022 साली घडलेल्या टाकाहारी येथील सोनाली एखंडेच्या मृत्यू प्रकरणातील तपासात दिरंगाई आणि आरोपींना मदत केल्याच्या प्रकरणात अकोले पोलीस स्टेशनचे तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांच्यावर नाशिक विभागीय पोलीस प्राधिकरणाने कारवाईचा बडगा उचललाय. मयत सोनाली हिचे माहेर गणोरे येथील असून संशयास्पद स्थितीत तिचा मृतदेह टाकाहारी येथे विहिरीत आढळून आला होता. या नंतर अकोले पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी आलेल्या मयत सोनालीचे वडील विजय आंबरे यांची प्रथम तक्रार नोंदवण्यास गेले असता टाळाटाळ करत दिलेल्या तक्रारीत ही चुकीचा मजकूर घेत गंभीर तक्रारीत सौम्य मजकूर घेण्यात आला. तसेच आरोपींना मदत केल्याची तक्रार सोनालीचे वडील विजय आंबरे यांनी नाशिक विभाग पोलीस तक्रार प्राधिकरण यांच्याकडे केली होती.
नमस्कार, मी विजय एकनाथ आंबरे, मुक्काम पोस्ट गणोरे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. माझ्या मुलीचा विवाह टाहाकारी येथील मयूर हौशीराम एखंडे यांच्याबरोबर 20/5/2022 रोजी झाला होता. लग्नानंतर थोड्या दिवसात त्यांच्या कुरबुरी सुरू झाल्या. माझ्या मुलीची छळवणूक सुरू झाली. त्यातच तिला थोड्या दिवसात दिवस गेले. त्यानंतर त्यांनी माझ्या मुलीचे छळ चालू केला. या संदर्भात आम्ही बऱ्याच वेळा त्यांची समजूतही काढली, परंतु ते काही ऐकेनात. थोड्याच दिवसात त्यांनी माझ्या मुलीचे गर्भवती असल्याची नोंदही टाहाकारी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये केली. त्यानंतर तिथेच तिचा ओटी भरण्याचा कार्यक्रमही केला. त्या त्या दिवशी दुपारी तिला कोणत्या तरी गोळ्या चालू करून, डॉक्टरच्या सांगण्यावरून कोणत्या तरी गोळ्या चालू करून तिचा गर्भपात करण्यासाठी गोळ्या दिल्या. त्यानंतर तिचे पोट दुखू लागले. पोट दुखू लागल्यानंतर तिने आम्हाला फोन केला. आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही दवाखान्यात न्या, नाही तर मी नेतो. त्यानंतर त्यांनी तिला डॉक्टर एखंडे घेऊन गेले व त्यांची चिठ्ठी घेऊन सोनोग्राफीसाठी अकोले येथे चौधरी यांच्या सोनोग्राफी सेंटरमध्ये गेले. त्यानंतर 14 तारखेला रात्री 10 वाजता कोणत्या तरी गोळ्या देऊन पुन्हा त्यानंतर 2 तासाने गर्भपात झाला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी ज्यावेळेस अकोल्याला गेलो, त्यावेळेस मला या घटनेची माहिती विचारण्यासाठी मी तिच्या नंदेच्या फोनवर फोन केला. त्यावेळेस मुलीने रडत रडत सांगितले की असे असे झाले आहे. त्यानंतर मी त्या अकोल्यावरून तसाच टाकारीकडे रवाना झालो. रवाना होत असताना नागवाडी येथे तिची सासू, नवरा आणि ती समसरपूर येथील दवाखान्यात चालले होते. दवाखान्यात गेल्यानंतर पूर्ण चौकशी केली असता असे समजले की माझ्या मुलीचा गर्भपात झालेला असून जे काही कृत्य झाले आहे त्याला संबंधित डॉक्टर जबाबदार असल्याचे मला जाणवून आले. त्यानंतर आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर त्यांनी कुरबुर करण्यास सुरुवात केली. कुरबुर करता करता त्यांनी ती काम करत नाही, ती तंबाखू खाते अशा वगैरे तक्रारी करण्यास सुरुवात केली. गर्भपात का केला म्हणून मी विचारणा केली असता त्यांनी मला तुमची मुलगी काम करत नाही, तंबाखू खाते अशा संदर्भात उलटसुलट चर्चा करायला लागले. त्यानंतर माझी मुलगी मला इथे थांबायचे, मी काम करत नाही, मग मी इथे थांबणार नाही, मी तुमच्या बरोबर निघून येते असे बोलले. ती माझ्या बरोबर यायला तयार झाल्यानंतर त्यांनी तिला ओढत ताडत नेऊन ती माझ्याबरोबर येऊ दिले नाही व तिला त्यांच्या घरी घेऊन गेले. त्यानंतर ते मी घरी आलो. त्यानंतर दुपारी 4 वाजता मला माझ्या पुतणीचा फोन आला की सोनाली बेपत्ता झाली आहे, तिच्या चपला विहिरीच्या कडेला आहेत. त्यानंतर मी टाहाकारी गावाकडे रवाना झालो. रवाना झाल्यानंतर मी गावात पोहोचण्याआधीच ती एका विहिरीत सापडली अशा बातमी आली. मग तिथे <clears throat> पोलिसांनी येऊन सर्व प्रक्रिया पार पाडली व आरोपींना अटकही केली. आरोपींना ताब्यात घेतले व त्यानंतर आम्ही अकोले येथे ग्रामीण रुग्णालय येथे आलो असता डॉक्टरांनी 11 वाजता तिला मृत घोषित केले. त्यानंतर मी अकोले पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद देण्यासाठी गेलो असता पोलिसांनी तक्रार घेण्यास नकार दिला. तुमच्या मुलीची खबर द्या, नंतर तक्रार घेण्यात येईल असे त्यांनी ठणकावून सांगितले. मी त्यांना विचारणा केली की तुम्हाला जर तक्रार खबर भेटली नाही तर मग तुम्ही टाहाकारी येथील घटनास्थळी कसे दाखल झाला? त्यावर त्यांनी सांगितले की खबर ही घरच्याच माणसांनी द्यावी लागते, बाहेरचा माणूस चालत नाही. त्यानंतर माझ्याबरोबर घरचं कोणी नसल्यामुळे मी दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता माझ्या मुलाला घेऊन खबर देण्यासाठी गेलो. खबर दिल्यानंतर त्यांनी FIR घेण्यास सांगितले, परंतु त्या FIR मधील महत्वाचा मजकूर गाळून FIR घेण्यास API Ghuge यांनी सांगितले. त्यानंतर संबंधित एकाच आरोपीला अटक केली व दुसऱ्या आरोपीला सोडून दिले व मी त्यांना विचारणा केली असता दुसऱ्या आरोपीला का सोडून दिले, तर त्यांनी मला सांगितले की तो आमचा प्रश्न आहे, कोणाला अटक करायचे, कोणाला सोडून द्यायचे, आम्ही आरोपीला अटक केलेली आहे. माझ्या त्यानंतर दुपारी 1 ते 1:30च्या दरम्यान माझ्या मुलीचे PM झाले. PM झाल्यानंतर तिचा अंत्यविधी गणोरे येथे करण्यात आला. त्यानंतर <clears throat> माझ्या असे लक्षात आले की संबंधित पोलीस अधिकारी आरोपींना वाचवण्याचे पुरेपूर प्रयत्न करत आहेत. त्यांनी एका आरोपीला जेलमध्ये ठेवून दुसऱ्या आरोपीला फरार करण्यासाठी पूर्ण सहकार्य केले. दुसऱ्या आरोपीला फरार करत असताना काही दिवसातच त्याला अटकपूर्व जामीनही मिळवून दिला. संबंधित फरार आरोपीला 1.5 महिना कोणत्याही प्रकारची अटक न करता फरार ठेवले व त्याला अटकपूर्व जामीन मिळवून देण्यास पुरेपूर मदत केली. त्यानंतर मी API Ghuge व यांच्या विरोधात पोलीस प्राधिकरण SP साहेब तसेच उपविभागीय अधिकारी यांच्याकडे तक्रारी अर्ज दाखल केले. त्यानंतर संबंधित तक्रार अर्जाची दखल न घेतल्यामुळे मी पोलीस प्राधिकरण नाशिक यांच्याकडे रीतसर तक्रार दाखल केली. या तक्रारीची सलग 2 वर्ष सुनावणी होऊन त्यात पूर्ण मेरिटवर सदर दाव्याची चौकशी केली. त्यांनी खोटे नाटे कागदपत्र दाखल केले, परंतु मी त्यांच्याकडे काही कागदपत्र मागितले असता ते पुरवण्यासही त्यांनी नकार दिला. तरी सुद्धा मी नाशिक येथील ॲडव्होकेट पवन भगत यांच्याशी संपर्क साधून त्यांची मदत घेऊन तसेच पत्रकार राजेंद्र आमरे यांची मदत घेऊन पोलीस प्राधिकरणात पोलिसांना सळो की पळो करून सोडले. त्यानंतर दिनांक 27/7/2025 रोजी सदर दाव्याचा निकाल लागून त्यामध्ये त्या API Ghuge यांना दोषी धरण्यात आले व त्यांच्या विरुद्ध विभागीय चौकशी करण्यात यावी असा आदेश करण्यात आला. त्यानंतर त्यासाठी मी विभागीय पोलीस अधिकारी यांना विनंती करू इच्छितो की या संदर्भात तात्काळ विभागीय चौकशी होऊन API Ghuge यांना तात्काळ निलंबित करण्यात येऊन त्यांना कर्तव्यमुक्त करण्यात यावे.
ही नम्र विनंती.
अखेर सदर तक्रारीच्या अनुषंगाने नाशिक पोलीस प्राधिकरणाने घुगे यांच्यावर कारवाईचे आदेश दिलेत. तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांच्यावर आणखीन सचिन रेवगडे यांनी तक्रार केलेल्या प्रकरणाचीही न्यायालयीन प्रक्रिया सुरू असून त्यातही आपल्या पदाचा गैरवापर केल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. आता मयत सोनाली एखंडे हिला न्याय भेटण्यासाठी गेल्या 2-3 वर्षापासून लढा देणाऱ्या पालक विजय आमरे आणि नातेवाईकांच्या आशा आता पल्लवित झाल्या आहेत. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे सह उपसंपादक किशोर मोहिते, अकोले.